सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.
Swami Vivekananda's and Swami Rajmata Jijabai's birthday. It sometime referred to Rajmata Jijabai or simply Jijabai was a mother of Shivaji and founder of Maratha Imperial. In 1984, Government of India declared the day as the National Youth Day. If plate was the national youth, if plate was the philosophy of Swami Vivekananda and idols which he live and work could be a great source of inspirations for the Indian youth. Thank you, friends, and have a nice day.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पैठण येथे उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त अनेक विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यानंतर पैठण संतपीठाचे प्राध्यापक डॉक्टर राधाकृष्ण अकोलकर महाराज यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशाल बौद्धिशीय प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष संतोष तांबे पाटील हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्या म्हणून आयकॉन पॅराडाईज प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या श्रीमती मंगल कोळगे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आर्या लाड हिने तर आभार प्रदर्शन आयकॉन पॅराडाईज ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य रामदास रामावत यांनी केले.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक जोडपे असते, त्यांना 2 वर्षाचा मुलगा असतो. ते एके दिवशी गाडीवर रस्त्याने चालले होते. ते ट्रक येते आणि त्यांचा ॲक्सिडेंट होतो. ती स्त्री जेव्हा उठून बघते तेव्हा तिचा नवरा दुर्दैवाने अपघातात मृत्यू पावतो. तिचा व तिच्या 2 वर्षाचा मुलाचा अपघातात जीव वाचतो, परंतु त्या घटनेवर त्या 2 वर्षाचा मुलाचा प्रचंड परिणाम होतो. तो आता एक शब्दही बोलत नव्हता. ते दोघे घरी जातात. तो मुलगा मोठा होतो, 12 वर्षाचा होतो, आठवीत जातो, तरी तो एक शब्दही बोलत नव्हता. ते एक दिवशी नाटक पाहण्यासाठी जातात. तेथे स्टेजवर जेव्हा शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेली व्यक्ती येतो तेव्हा तो मुलगा त्याच्या आईला म्हणतो, आई ते बघ शिवाजी महाराज. जो मुलगा एक शब्दही बोलत नव्हता तो फक्त शिवाजी महाराजांच्या छबीमुळे बोलला. अशा या थोरवीर शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या जिजामाता यांची आज जयंती. आज स्वराज्यजननी जिजामाता यांची जयंती साजरी करण्यानिमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित जमलेलो आहोत. त्यानिमित्त मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही नम्र विनंती. एकदा हिंदू व मुस्लिम यांची दंगल सुरू झाली व एका मुस्लिम स्त्रीमागे काही हिंदू मारण्यासाठी पाठलाग करत होते. त्यावेळी ती मुस्लिम स्त्री एका हिंदूच्या घरी आसरा घेते. तो हिंदू त्या स्त्रीला विचारतो, तू मुस्लिम असूनही माझ्या घरात थांबते, माझ्यावर विश्वास ठेवते. तेव्हा ती मुस्लिम स्त्री त्या हिंदूला सांगते, मी जेव्हा इथे आले मी खिडकीतून शिवाजी महाराजांचा फोटो बघितला. ज्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कोणत्याही स्त्रीवर अत्याचार होऊ शकत नाही. अशा थोरवीर शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या राजमाता जिजाबाई यांची जयंती. स्वराज्य जननी जिजामाता, मासाहेब, वीरमाता अशा अनेक उपमा त्यांना दिल्या जातात. अशा त्या जिजाबाई शहाजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आई. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की त्यांना इतक्या उपमा का दिल्या जातात? त्यांचे कार्यच इतके महान आहे की त्यांना या उपमा देखील कमी पडतील. धन्यवाद.
Here, and of course I will not take your time in an introduction of mine, and I will start my speech. We all know that today is the birth anniversary of the legendary woman, the inspiration for everyone, called Rajmata Jijau. Currently she is not, by body she is not with us, but by heart she is a soul of us. This brave woman born on 12th of January 1598 on Bhuikot Palace. After it, she get married to Shivaji Maharaj, Shahaji Raje Bhosle. But the real hard work start from here. She gave her best to bring the freedom for her people. This generation learned too many things from her, that women have right to fight for herself and for her people. Do you know what's the problem of these people? The mindset, the point of view they created about womanhood. Rather, woman is the most mature and smart as comparing to men. And the reason behind it that I am feeling very insecure and possessive about it, just because we all have to aware about these things. And you all notice that I don't talk too much about Jijau's struggle, because I know every single child is going to be doing parroting here. But this is my own words and I written in a page, and I'm damn confident to express it, and I'm currently expressing it. And I just want to say is support your girl and try to make her like Jijau. Of course, we can't make her Jijau, but we can try. And remember one thing, that if we will deny this, then it will automatic. If we delay this, it will automatically deny it. Thank you.
त्या माता जिजाऊंना जन्मी घडविले ज्यांनी शूर शिवबांना, घडविले ज्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. जिजाबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या.
मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्या पोटी शिवबांना, जन्म घेतला त्या त्यांच्या पोटी शिवबांना. नमस्कार मित्रांनो, माझे नाव तेजस्विनी अनिल लवळे.
राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ या एक असामान्य स्त्री होत्या. त्यांनी शिवरायांना घडवले. त्यांनी शिवरायांना घडवले. लहानपणापासून शिवरायांवर उत्तम संस्कार केले. त्यांनी लहानपणापासून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. रामायण, महाभारत यातील कथा सांगून त्यांच्या मनात स्वराज्य स्थापनेची प्रेरणा जागृत केली. त्या कुशल प्रशासक आणि मार्गदर्शक होत्या. त्यांनी शिवरायांना युद्धकला तसेच धर्माचेही धडे दिले. स्त्रियांचा आदर करणे, अन्यायाविरुद्ध लढणे ही त्यांची ही ही शिकवण आजही आपण जपली पाहिजे. धन्यवाद.
तुल्य पवित्र आणि मांगल्य माणसाचा जन्म घेणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. जिजामाता अगदी स्वतंत्र विचाराच्या होत्या. त्यांना आपल्या देशाबद्दल आणि धर्माबद्दल फार मोठा आदर होता. फार मोठा आदर होता. त्या फार मोठा आदर होता. म्हणूनच त्यांनी त्यांच्या पोटी जन्म आलेल्या वीर छत्रपती शिवाजी महाराजांना देखील लहानपणापासून देशप्रेम, धर्मप्रेम, एकनिष्ठा असे धडे दिले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. जिजाबाईंची एक वीर माता अशी ओळख होती, कारण त्या शूरवीर आई, धाडसी पत्नी आणि योद्धा देखील होत्या. आज जिजाबाईंचा आदर्श सर्व मातांनी घेणे खूप गरजेचे आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कसे तयार होतील याचा विचार करून चांगल्या संस्काराची बोध प्रत्येकाच्या घरामध्ये रुजवली पाहिजे. जाता जाता एवढंच बोलतो, जिजाई, तुझ्या स्वप्नाला तू हिमतीच्या संस्काराचे बळ दिले. तुझ्याच आशीर्वादाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. तुझ्याच आशीर्वादाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले.
जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आहे. 12 जानेवारी कालचा दिवस म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी त्यांचा जन्म झाला. 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला.
19 फेब्रुवारी 1627 रोजी त्यांना एक शूरवीर व धाडस मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तक लक्ष्य की प्राप्ति ना हो जाए. सुप्रभात आदरणीय प्रधानाचार्य जी एवं मेरे साथी अध्यापकगण और मेरे प्यारे भाई और बहनों, आप सभी को मेरा नमस्कार. नमस्कार, मैं गीतांजलि, मैं इस विद्यालय में 8वीं कक्षा में पढ़ती हूँ. सबसे पहले मैं आप सभी का धन्यवाद व्यक्त करना चाहती हूँ, क्योंकि आपने मुझे मेरे विचार व्यक्त करने के लिए इस मंच पे बुलाया. 12 जनवरी के दिन हम युवा दिन मनाते हैं. हम युवा दिन इसलिए मनाते हैं क्योंकि इस दिन स्वामी विवेकानंद जी का जन्म हुआ था. स्वामी विवेकानंद जी का जन्म 12 जनवरी 1863 कोलकाता में हुआ. उनका वास्तविक नाम नरेंद्रनाथ दत्त था. नरेंद्रनाथ दत्त था. उनको किताबें पढ़ने का बहुत ज़्यादा शौक था. जब भी उनको खाली समय मिलता था, वो अपना खाली समय किताबें पढ़ने में व्यतीत करते थे. वो रामकृष्ण परमहंस जी से बहुत ज़्यादा प्रभावित थे. उन्होंने रामकृष्ण परमहंस जी को अपना गुरु मान लिया था. रामकृष्ण परमहंस जी मानते थे कि सृष्टि के हर एक जीव में भगवान का निवास रहता है. अगर हम हर किसी की सेवा करते हैं तो वो सेवा भगवान की ही होती है. रामकृष्ण परमहंस जी के मृत्यु के पश्चात स्वामी विवेकानंद जी ने भारत के उपमहाद्वीप के दौरे किए और लोगों की स्थिति जान ली, लोगों की समस्या जान ली. उस दौरे को हम रामकृष्ण मिशन के नाम से बुलाते हैं. उनका एक कथन बहुत प्रसिद्ध है. वो कहते हैं कि उठो, जागो, तब तक मत रुको कि जब तक आपके लक्ष्य की प्राप्ति ना हो जाए. इससे हम उनके विचार के बारे में, उनके विचार कितने महान थे, इसके बारे में हम अनुमान लगा सकते हैं. जब अमेरिका के शिकागो में विश्व धर्म की महासभा हुई, तब भारत की ओर से स्वामी विवेकानंद जी भी वहाँ पर उपस्थित थे. उनको अपना मनोगत व्यक्त करने के लिए 2 मिनट दिए. उस 2 मिनट में उन्होंने भाषण की शुरुआत मेरे प्यारे अमेरिकन भाई और बहनों से शुरू की. इस वाक्य के बाद पूरे महासभा में तालियों की गड़गड़ाहट शुरू हो गई. उन्होंने कहा कि जैसे भिन्न भिन्न नदियां भिन्न भिन्न मार्गों से होकर समुद्र तक पहुंचती है, वैसे ही इंसान की अलग अलग इच्छाएं भिन्न भिन्न मार्ग से होकर जाती है. ये इच्छाएं भिन्न भिन्न मार्ग से होकर क्यों ना जाए, पर ये इच्छाएं हमें ईश्वर के पास ही लेके जाती है. स्वामी विवेकानंद जी कहते थे कि संघर्ष जितना कठिन होगा, जीत उतनी ही शानदार हो सकती, जीत उतनी ही शानदार होती है. ये स्वामी विवेकानंद जी के विचार थे. स्वामी विवेकानंद जी इतने महान युवा थे कि हम उनकी गणना कहीं कहीं पर भी नहीं कर सकते. देखा जाए तो आज के युवा को हम देखें तो आज का युवा व्यसन में डूबा हुआ है.
भारत का युवा कैसा होना चाहिए? छत्रपति शिवाजी महाराज जैसे होने चाहिए, स्वामी विवेकानंद जी से जैसे होने चाहिए. यदि आप छत्रपति शिवाजी महाराज जैसी दाढ़ी रखकर, उनके जैसे कान में कुंडल डालकर या फिर मस्तक पर उनके जैसे टिला डालकर आप छत्रपति शिवाजी महाराज कभी भी नहीं बन सकते, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज और स्वामी विवेकानंद जी जैसे बनने के लिए आपको उनके जैसे विचार अपने मन में लाने चाहिए, स्त्रियों का आदर करना चाहिए. माँ जिजाऊ की जन्म जयंती भी 12 जनवरी को थी और माँ जिजाऊ के भी विचार बहुत अच्छे थे. वो भी कहते थे कि स्त्रियों का आदर करना चाहिए. उन्होंने सदैव प्रजा की भले के लिए उन्होंने काम किया. वो कहते थे की अंगणातली तुळस, घरातली गाय, घरातली माय आणि गोठ्यातली गाय यांच्यावर जर का कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. याच्यावरून आपण त्यांचे विचार बघू, उनके विचार हम देख सकते कि उनके विचार कितने अच्छे थे. तो हम सबको छत्रपति शिवाजी महाराज जैसे, स्वामी विवेकानंद जी जैसे, राजमाता अहिल्याबाई जैसे बनना, राजमाता जिजाऊ जैसा बनना चाहिए और उनके जैसे विचार अपने मन में लाने चाहिए. तो इतना बोलकर मैं मेरा भाषण यहीं पर स्थगित करती हूँ. जय हिंद.
राजमाता जिजाऊला घडविले तिने छत्रपती शिवाजीला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदिना जलंधर येवले आहे. आज आपण राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. राजमाता जिजाऊ ह्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई होत्या. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. अनंत काळापासून जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा नारी शक्तीने आपला अवतार घेतला आहे आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ ह्या आहे. अशा ह्या महान मातेस माझे कोटी कोटी प्रणाम. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं नाही विसरणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, 32 वर्षाच्या वयामध्ये निर्दयी छातीने मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवर विजय मिळवणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, रजल्या गाजल्याचे स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आज संपूर्ण देशाची संस्था चालते, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांच्या चरणी वंदन करून मी माझे दोन शब्द आपल्यासमोर मांडते.
रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणातला राम जसा, जाणता राजा तो रामायणातला राम जसा, जाणता राजा तो रामायणातला राम जसा, जिजाऊने जपलेला त्यांचा वारसा होता. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या एका वाघिणीविषयी मी तुमच्यासमोर बोलणार आहे. जिच्या पायाखालची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथ्याला लावावी, जिच्या पायाखालची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथ्याला लावावी, अशी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची आज जयंती. 12 जानेवारी 1598चा दिवस. या दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी लखोजीराव जाधवांच्या घरी जिजाऊंचा जन्म झाला. पुढे विदर्भातील जाधवांची लेक मराठवाड्यातील भोसल्यांची सून झाली आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. मित्रांनो, मुघल निजाम यांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. या काळात एक शब्दही काढण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. तरीही मासाहेब जिजाऊंनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, स्वराज्य संकल्पनाची सोनेरी पहाट झाली. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तिन्ही गुणांचा संगम असलेल्या मासाहेब जिजाऊंनी कोवळ्या वयात शिवरायांमध्ये स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पेरले. 18 पगड जातीचे मावळ्यांना घेऊन जीवाला जीव देणारे साथीदार या सर्वांच्या सोबतीने महाराजांनी अविरत संघर्षातून हे स्वराज्य स्थापन करून दाखवले आणि मासाहेब जिजाऊ या स्वराज्य झाल्या. मासाहेबांनी संस्कारातून राजकारण, समाजकारण आणि जातीनीतीचे धडे महाराजांना दिले होते. महाराजांनी गोरगरीब जनतेला जाणताराचा काय असतो हे सारे जगाला दाखवून दिले. अन्यायावर वार केला, मंदिराचा जाणोद्धार केला आणि जगाचा उद्धार केला. अशा राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. मासाहेब म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातली पवित्र तुळस आणि भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावे जसे थंड पाणी. मासाहेब जिजाऊंनी फक्त शिवरायांनाच घडवले असे नाही, तर छत्रपती संभाजी महाराज नावाचा छावा सुद्धा घडवला. अशा या आदिशक्तीचे रूप असलेल्या मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ 11 दिवसांनी शेवटचा श्वास घेतला. 17 जून 1674 रोजी त्या अनंतात विलीन झाले. मित्रांनो, आजची सामाजिक आणि राजकीय स्थिती पाहता मला असे वाटते की आपल्याला महाराजांची गरज आहे. म्हणून मी जाता जाता एवढेच म्हणेन, घडविणे अजेय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता. Thank you all of you.
महाराष्ट्राच्या मातीत असं कोणीही नसेल की त्याला जिजाऊ विषय माहीत नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या मातीत आणि मातीत असं कोणीही जन्माला नाही की त्याला जिजाऊ विषय माहीत नाही. आणि महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यावर आणि मातीच्या कणाकणावर जे नाव कोरलेले ते म्हणजे स्वराज्य जननी जिजामाता. पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ, पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ, अन्यायाला चिडणारी वाघीण म्हणजे जिजाऊ, महाराष्ट्राची प्रेरणा म्हणजे जिजाऊ. अशी आदर्श माता आणि पराक्रमीची गाथा म्हणजे स्वराज्य जननी जिजामाता. आज त्यांची जयंती आहे. प्रथम त्यांच्या कार्यास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अहंकार घेऊन तलवार हाती छाटला मुघली अहंकार, जिजाऊ तुमच्या नावाचा राही दाही दिशा जय जयकार जय.
अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ आज त्यांची जयंती. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझे मित्र मैत्रिणी, माझे नाव आदिती वैभव चव्हाण, मी इयत्ता 9वी शिकते. आज मी राजमाता जिजाऊ बद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाऊंचा विवाह झाला. विवाहानंतर भोसले व जाधव घराण्यातील पराक्रमाची परंपरा ही जिजाऊंच्या ठावी होती. रयतेवर होणारा अत्याचार, अन्याय पाहून जिजाऊंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे.
त्यांना माझे नमस्कार. मी आज इथे कोणत्याही विषयावर माझं मत मांडायला न येता तुम्हाला सर्वांना फक्त एकच प्रश्न विचारायला आलो आहे की एक दिवस आधी भाषण मोबाईलवरून छापणे आणि दुसऱ्या दिवशी इथं येऊन धडधड सांगणे हेच का जयंती साजरी करण? इथं अनेक विद्यार्थी आले, सर्वांचं एकच मत, त्यांचा जन्म असा झाला, इथे झाला, या वर्षी झाला, त्यांचे यांच्याशी लग्न झाले, बस जे छापलेले कागदावर तेच यांच्या मुखावर. माझ्यानुसार ही जयंती साजरी करण नाही. तर ज्या माऊलीने आपल्या सर्वांना या स्वराज्याचा पोशिंदा दिला, ज्या राजाने स्वराज्य निर्माण केलं, अशा थोर व्यक्तित्वांचं विचारधारा, गुण, स्वभाववृत्ती हे आजच्या दिवशी जर समजून घेतलं आणि यांच्यातली एक हा गुण आपल्या अंगी आणला तरी हे साजरी करण्यासाठी पुष्कळ आहे.
मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, काल राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती होती. तर सर्वप्रथम त्यांना त्रिवार अभिनंदन करतो. माझ्या भाषणास सुरुवात करतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.